नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आप आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत बाटलीच्या सहाय्याने मासे पकडण्यासाठी. तर बाटली घ्यायची व वरचे तोंड कापून टाकायचे. तर ठीक, आपण लावून घेऊ बॉटल. तर आपण आता बॉटल लावून घेऊ व थोड्या वेळाने अर्धा एक तासाने आपण बॉटल ती काढू. तर अशा आपण चार पाच बॉटल आणले ते आपण लावून घेऊया आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तर आपण अशी एक सकाळी बॉटल लावली होती, त्याच्यात आपल्याला मासे भेटलेत. थांबा, तुम्हाला थोड्या मिनटात दाखवतो. हे बघा, आपल्याला एवढे मासे भेटलेत. तर याच्यात आपण गव्हाचं पीठ टाकायचं आणि थोडे हळद मिक्स करून टाकायचं. तुम्हाला काढून दाखवतो किती मासे भेटले ते. तर हे बघा, आपल्याला एवढे मासे भेटले आहेत. आता आता ती बॉटल पण परत लावू. बाटल्या लावल्या होत्या, तर आपल्याला आता अर्धा तास झाला आहे. तर आपण आता बाटल्या काढायला घेऊया एका साईडून. आपल्याला आता एवढे मासे भेटले आहेत बाटलीमध्ये. एवढे मासे आपण एका बाटलीमध्ये भेटलेत. हे बघा मित्रांनो, आता एवढे आपल्याला दोन बॉटलीमध्ये मासे भेटले. आपण तुम्हाला दाखवतो काढून. आणि आत्ताचे मिळून आपल्याला आता एवढे मासे मिळाले आहेत. हे बघा. आणि अजून परत बाटल्या लावून आलो आहे, ते आता आपण बारा वाजता काढू. तर आता आपल्याला एवढे मासे मिळाले.
अजून एकदा बारा वाजता जायचं आहे.
आणि थोड्या वेळाने जाऊ काढायला. ही इथं आपण जवळ लावली होती ती काढली, त्याच्यात भेटले थोडेसे. तर थोड्या वेळाने जाऊ परत काढायला. तुम्हाला बारा वाजता दाखवले ना किती भेटले. तर आपल्याला आता टोटल एवढे मासे भेटलेले आहेत. धन्यवाद.